नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कोणतीही फळभाजी किंवा डाळ न वापरता चमचमीत अशी आमटी करणार आहोत. येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं कोथिंबीर घेतली आहे आणि सुकं खोबरं थोडंसं घेतलं आहे. तसेच शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत आणि त्याची मोठी मोठी भरड करून घेतली आहे. एका कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि आता त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक 8-10 लसूण पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. ही आमटी एकदा करून बघा, एकदम चमचमीत आणि झणझणीत छान होते. परत परत करून खाल अशी ही आमटी होते. येथे मी लसूण चांगला फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि घरगुती लाल तिखट टाकला आहे आणि आता वाटलेला आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि एकदम तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने ही आमटी करून बघा, एकदम छान आणि मस्त होते. हे बघा, आपल्या आता मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता उकळलेलं पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून हे 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आपली चमचमीत अशी आमटी तयार झाली आहे. माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपली आमटी तयार झाली आहे. Thank you.